नमस्कार, वर्षा किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीत तिळाची वडी बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहे. तीळ मी इथे साफ करून घेतलेले आहे. एक वाटी गूळ, गूळसुद्धा मी इथे बारीक कट करून घेतलेला आहे. अर्धा वाटी शेंगदाणे, तीन ते चार चमच मी इथे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, चार विलायची आणि दोन चमच मी इथे तूप घेतलेलं आहे. तर पहिले आपण तीळ भाजून घेऊ. कढई गरम करायला ठेवली. हलकीशी कढई गरम झाली की यामध्ये आपण तीळ टाकू आणि मीडियम फ्लेमवरती एक तीन ते चार मिनिटं आपण तीळ भाजून घेऊ. तीळ एकसारखे फिरवत राहायचे, म्हणजे सर्व साईडने तीळ भाजून घेत भाजल्या जातात. तर तुम्ही बघू शकता इथे तिळाचा चटचट असा आवाज येते आणि तीळ उडतायत सुद्धा आणि छान असे फुललेले सुद्धा आहे. आता आपण गॅस बंद करू आणि हे तीळ एका ताटामध्ये काढून घेऊ. तीळ भाजून झाले, आता शेंगदाणे सुद्धा आपण भाजून घेऊ. एक तीन ते चार मिनिटं आपल्याला शेंगदाणे मीडियम फ्लेमवरती भाजून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इथे छान असे खमंग आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. आता आपण शेंगदाणे सुद्धा एका बाउलमध्ये काढून घेऊ. शेंगदाणे भाजून झाले, आता खोबरं भाजून घेऊ. तर खोबरं आपल्याला जास्त लालसर भाजून घ्यायचं नाही आहे, हलकंसं मिनिटभर आपल्याला खोबरं परतून घ्यायचं आहे. खोबरंसुद्धा आपले इथे भाजून झालेले आहे. आता आपण हे सर्व साहित्य थंड करायला ठेवू. सर्व साहित्य मी इथे थंड करून घेतलेले आहे आणि शेंगदाण्यावरची सालसुद्धा मी इथे काढून घेतलेली आहे. आता आपण हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून घेऊ. तर पहिले आपण तीळ वाटून घेऊ. सर्व साहित्य आपल्याला वेगवेगळं वाटून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ टाकू आणि यामध्ये वेलची टाकू. वेलची मी इथे फोडून घेतलेली आहे आणि जाडसर असे थोडेसे मिक्सरला तीळ वाटून घेऊ. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार जाडसर किंवा बारीक असे वाटू शकता. तर मी इथे जाडसर असे तीळ वाटून घेतलेले आहे. आता आपण हे वाटलेले तीळ एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि शेंगदाणे वाटून घेऊ. शेंगदाणे सुद्धा मी थोडेसे जाडसरच असे वाटून घेतलेले आहे. गूळ शेंगदाणे, तीळ शेंगदाणे आपले इथे वाटून झाले. आता आपण एका कढईमध्ये दोन चम्मच तूप टाकू आणि त्यामध्ये गूळ टाकू. मीडियम फ्लेमवरती आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे.
गॅसची फ्लेम हाय ठेवायची नाही, मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला गूळ वितळून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता इथे गूळ वितळलेला आहे आणि याला फेससुद्धा आलेला आहे. आता आपल्याला ही प्रोसेस जरा फास्ट करायची. आता यामध्ये आपण वाटलेले शेंगदाणे आणि वाटलेले तीळ टाकू आणि हे मिक्स करून घेऊ. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आहे आणि सर्व मिश्रण आपल्याला इथे एकजीव करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण खोबरं टाकू आणि हे मिश्रण एकजीव करून घेऊ. एक मिनिटभर आपण याला परतून घेतलं. आता गॅस बंद करायचा आणि एकजीव हे मिश्रण एकजीव करून एका ताटामध्ये काढून घ्यायचं. तर ताटाला मी अगोदरच तूप लावून घेतलेलं होतं, म्हणजे आपल्या इथे घाई होणार नाही. आता ताटामध्ये आपण हे सर्व मिश्रण काढून घेऊ आणि एका वाटीला तूप लावून लगेच हे मिश्रण आपण थापून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वड्या तुम्हाला जाड किंवा पातळ हवे असतील त्यानुसार तुम्ही मिश्रण थापून घ्या. तर सर्व मिश्रण मी इथे थापून घेतलेलं आहे. आता यावरती थोडंसं सुकं खोबरं टाकू आणि हे सुद्धा आपण थापून घेऊ. मिश्रण थापून झालं. आता आपण एक तीन ते चार मिनटं आपण याला थंड करायला ठेवू. एक तीन ते चार मिनटं मिश्रण थंड झालेलं आहे. आता आपण याच्या वड्या कट करून घेऊ. तर हलक्या हाताने इथे वड्या कट करून घ्यायच्या. वड्या आपल्या इथे कट करून झालेल्या आहे. आता आपण या वड्या एक ते दीड तासासाठी सेट करायला ठेवू. जर तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही रात्रभरसुद्धा ह्या वड्या सेट करायला ठेवू शकता. एक ते दीड तासानंतर आपण परत एकदा ह्या वड्या कट करून घेऊ, म्हणजे अलगद निघतील. तुम्हाला मी एक वडी काढून दाखवते. तर तुम्ही बघू शकता इथे छान अशा आपल्या तिळाच्या वड्या इथे तयार झालेल्या आहे. आता आपण तोडून बघू. तर छान अशा कुसकुशीत आणि सॉफ्ट झालेले आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.